हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजच्या एका नवीन व्हिडिओजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
मी राहिली.
तर पहा, हां हां हाय का?
तर आम्ही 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 आमच्या दादाची मॅच बघायला आलो आहे व्हॉलीबॉलची.
तर बघा, माझ्या माझा मुलगा ओम याच्या स्कूलमधून त्याचे राज्यस्तरीय
सर्व मॅच पंधरा पॉईंटच्या होतील.
जिल्हास्तरीय मॅच आहे, तर आम्ही तिथं आलो आहोत.
खूपच अगोदरच सांगितलेलं आहे.
तुम्हाला बघायचंय ती?
चला तुम्हाला मी काही मॅच दाखवते.
मला पण बोलायचंय.
पुढं जा की तू, असं नाचायचं नाचायचं.
मा त्या बोला त्या मुलाचं बोलताना.
तर हा जो सामना चालू आहे तो मोठ्या गटातील मुलांचा सामना चालू आहे आणि दोन ग्राउंड आहेत, म्हणजे हा मोठ्या गटातील सामना चालू आहे आणि पलीकडे एक ग्राउंड आहे, तिथे मी तुम्हाला आता दाखवते. तिथे लहान मुलांचे सामने चालू आहेत. तर बघा, इकडे एक नेट आहे, इकडे लहान मुलांचे सामनेच म्हण म्हणजेच अंडर फोर्टीनचे सामने चालू आहेत. आणि मगाशी जो व्हिडिओ पाहिला ते मोठ्या मुलांचे म्हणजेच अंडर एटीनचे सामने चालू आहेत. तर असे दोन नेट आहेत आणि दोन ग्राउंडवरती हे सामने चालू आहेत.
ती छोटी बघा, दादाची मॅच बघायची ना?
हा आणि हा हा
दादाची टीम जिंकणार आहे का सांग? दादाची टीम जिंकणार आहे आपल्या? होय. फायनल मध्ये जाईल का?
हो, बाकीचे मुलं नाही जायचं पण तेव्हा जायचं.
हो, पाहू, जाईल ना? तर बघा, आम्ही सगळेच आलोय, म्हणजे तिचे पप्पा, मी, आम्ही सगळेच त्याची मॅच पाहण्यासाठी आलो आहोत. पण जिल्हास्तरीय असल्यामुळे खूपच मॅचेस असतात ना, त्याच्यामुळे त्याच्या मॅचेचा नंबर अजून काही आला नाहीये. तर हे वातावरण पहा तुम्ही आसपासचं, खूप सुंदर आहे. तुम्हाला मी सगळं दाखवते. पावसाचं वातावरण झालं आहे. थांब, हे बघा किती छान. आणि हे जे बसेस बघा, स्कूलच्या बसेस आहेत, काही फोर व्हीलर आहेत.
आणि ग्राउंड पण बघा तुम्ही किती भव्य ग्राउंड आहे. आणि इकडे बघा मुलं, सगळे मुलं प्रॅक्टिस करतायत. आता हे आता वाजले आहेत पाच, त्याच्यामुळे थोडं आभाळ पण आलं आहे, त्याच्यामुळे एवढं दिसत नाहीये. इकडे बघा ह्या बसेस पहा आहे का. तर जिल्हास्तरीय मॅचेस आहेत आणि जिल्हास्तरीयवरूनच म्हणजे बारामतीच्या आसपासच्या जेवढ्या शाळा असतात किंवा स्कूल असतात त्यातून मुलांच्या टीम येत असतात. तर तर बघा ह्या मॅच मॅचेस जिथे चालू आहेत त्या आसपास सगळं शेतच दिसतंय. इकडं सगळं पूर्ण हे सगळं शेतच आहे इकडं पूर्ण, म्हणजे टोटल शेतामध्येच हे स्कूल आहे आणि त्या स्कूलच्या ग्राउंडवरती ही मॅच भरली आहे. आणि म्हसोबाची वाडी बारामतीपासून सहा किलोमीटर अंतरावर म्हसोबाची वाडी इथे ही मॅचेस चालू भरले आहेत. जिल्हास्तरीय मॅचेस आहेत आणि वयोगट बारा बाराच्या नंतरचेच वयोगटानंतरच्या ह्या सगळ्या सर्व मॅचेस आहेत. सेवन्टीन, ट्वेंटी म्हणजे सगळ्या एज सगळ्याच एज मधल्या मुलांच्या मॅचेस आहेत. आणि अजून मॅच काय चालू झाली नाहीये माझ्या मुलाची, पण मला इथलं वातावरण खूप छान वाटतंय आणि त्यात खूप पावसाचं वातावरण पण झालंय. तुम्ही पहा सगळे आभाळ आलंय आणि शेत आहे आसपास, त्यामुळे म्हटलं चला एक व्लॉग तरी बनव. खूप मस्त वातावरण आहे, तुम्ही बघा इकडे या. या हळूहळू पुढे. पूर्ण सगळं सगळं चौबाजूने सगळं शेतच आहे, शेत आहे फक्त. हे वरती हे इकडं ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंड वरती सगळ्या मॅचेस चालू आहेत, तुम्ही पाहू शकताय. खूप छान वाटतंय. सकाळी नऊ वाजल्यापासून मॅचेस चालू झाले आहेत. अजून त्यांचे स्कूल फायनल पर्यंत म्हणजे फायनलच्या राऊंडला, सेमी फायनलच्या राऊंडला त्यांचं स्कूल पोहोचलं आहे. माझा मुलगा अंडर फोर्टीन अंडर फोर्टीनच्या टीममध्ये तो आहे आणि आता जे सामने चालू आहेत ना ते अंडर सेवन्टीन आणि सिक्स्टीनचे चालू आहेत. अजून अंडर फोर्टीनचे सामने हे चालू झालेले नाही आहेत. आणि सकाळी नऊ वाजता तो आलेला आहे. अजून मला वाटतं तो एक किंवा दोन मॅच खेळला आहे. मी त्याच्याशी बोलले आता, पण तो तिथं चेअर करत चेअरअप करत असल्यामुळे तो काही इकडे नाही आला. तर तुम्हाला मी त्याची मॅच ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता अंडर सेवन्टीनच्या मॅचेस चालू आहेत आणि माझा मुलगा अंडर फोर्टीनमध्ये अंडर फोर्टीनच्या टीममध्ये आहे तो. म्हणजे त्याच्या स्कूलमधनं तीन टीम आलेले आहेत, अंडर सेवन्टीन, अंडर सिक्स्टीन आणि अंडर फोर्टीन. आणि मला वाटतं बहुतेक अजून त्याच्या खाली असेल तर नाहीच आहे, पण असू शकते किंवा नाही मला माहीत नाही, पण तीन टीम आहेत त्याच्या स्कूलमधून आलेल्या आहेत. तर तो अंडर फोर्टीनमध्ये खेळतो आहे. मला इथलं वातावरण खूप छान वाटतंय. मी त्याला घेण्यासाठी आले होते, म्हणजे सकाळी नऊ वाजता त्याला आम्ही सोडून गेले होते इथे, पण दिवसभर मॅचेस असल्यामुळे मी सोडलं इथं आणि घरी गेले. आणि आत्ता मी त्याला घेण्यासाठी आले होते. तर मॅचेस त्यात तो त्याच्या मॅचेस काय अजून झाल्या नाही आहेत, त्यामुळे अजून कंप्लीट एक तास तरी लागणार आहे. म्हणजे पहा आता साडेपाच तर वाजून गेलेत आणि सहा तरी वाजतील, सहा साडेसहा तरी इथं ग्राउंडवरच होतील. कारण आत्ता जो सामना चालू आहे ना तो सामना झाल्यानंतर ना त्याची टीम खेळणार आहे. त्यामुळे चला पाहूया काय होतंय, सेमीफायनलमध्ये जातोय का. शेवटी कसं मुलांचा आनंद महत्त्वाचा असतो, हार आणि जीत तर चालूच राहतील, पण तो जो आनंद असतो तो घेण्यात वेगळीच मजा असते.
जसं की तुम्हाला दाखवलंच होतं की पावसाचं वातावरण झालं आहे आणि पाऊस तर यायलाच लागला, त्यामुळे सामना थोड्या वेळासाठी थांबवला होता आणि पाऊस खूप जोरात वेगाने येत होता, त्याच्यामुळे सामना हा थांबवला होता.
पाऊस लागला यायला, पाऊस लागला यायला, पाऊस लागला यायला, <laughs> पाऊस येतोय, पाऊस. बोल दादाची मॅच, दादाची मॅच नाही होणार आता ना? काय दादाची मॅच कशी काय आता? पाऊस तर लागला यायला.
तर पाऊस आल्यामुळे थोड्या वेळासाठी सामना थांबवले गेले आणि सगळेजण झाडाखाली जाऊन थांबले होते. आम्ही पण झाडाखाली जाऊन थांबलो. दहा ते पंधरा मिनटं पाऊस पडल्यानंतर ना पावसाचा वेग थोडा कमी झाला आणि पुन्हा मॅचेस चालू झाल्या. चला तर मग आता पाहूया आपण मॅचेस.
पी मस्त पैकी <laughs> चेअर अप <laughs> किशू. तिला
तर बघा माझ्या मुलाच्या स्कूलची सामना चालू झाला आहे. तर हा बघा जो फर्स्टला आहे नंबर फाईव्ह, त्याच्या शर्टचा नंबर आहे, तो माझा मुलगा ओम आहे. आणि सामनाही चालू झाले आहेत अंडर फोर्टीनचे.
दादा कसं खेळतोय बघ की, सर काय ओरडतोय?
ती मुलगा कसा बघतोय? सर गुड बॉल देतो.
खरंच मॅच खूप छान पाहण्यासारखी होती आणि दोन्ही पण टीमचे पॉईंट हे आसपास होते आणि मॅच खूप टफ चालली होती. आता नक्की काय होईल, कारण सेम जी टीम जिंकेल ती सेमीफायनलमध्ये एंट्री मिळणार होती आणि समोरची जी टीम होती ती पण खूप छान खेळत होती आणि हे पण खूप सुंदर खेळत होते. तुम्हाला पाह पाहू शकताय तुम्ही. तर चालू सामना जिंकून माझ्या मुलाची स्कूलची टीम ही सेमीफायनलमध्ये पोचली होती, पण त्याच्या अगोदर खूप पाऊस आला आणि पुन्हा अर्ध्या तासासाठी मॅच थांबवली गेली. त्यामुळे तो सामना काही मी शूट केला नाही आणि मीही थांबले नाही. मी आणि माझी मुलगी घरी निघून आलो, कारण सेमीफायनलची मॅच होण्यासाठी खूप वेळ होता. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट नक्की करा. चला तर मग बाय.